नमस्कार, मी जे आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या YouTube channel Farmingo Tech Finance वरती खूप स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका पुस्तकाविषयी चर्चा करणार आहोत. हे एक अतिशय कमी कालावधीमध्ये चांगलं लोकप्रिय झालेलं आणि वाचकांच्या पसंतीस उतरलेलं हे पुस्तक आहे. अर्थसाक्षरतेच्या प्रवासामध्ये आपल्याला हे पुस्तक संग्रही असणं अतिशय गरजेचं आहे. तर हे पुस्तक कोणतं आहे, या पुस्तकाचे लेखक कोण आहेत, त्या लेखकांच्या विषयी आपण परिपूर्ण त्यांची माहिती जाणून घेऊया. तसेच पुस्तकामध्ये आपल्याला काय भेटणार आहे हे सविस्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि हे पुस्तक महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये जर का तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधून तुम्ही आमच्याकडनं पुस्तकाची फक्त 4 दिवसामध्ये डिलिव्हरी मिळवू शकता. आणि हे पुस्तक तुमच्या जवळच्या पुस्तकालयापेक्षाही अतिशय स्वस्त दरामध्ये आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. तर मित्रांनो, हे पुस्तक आहे प्रफुल्ल वानखेडे यांच्या गोष्ट पैशा पाण्याची या पुस्तकावर आधारित आपण आज हा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहोत. आज मी तुमच्यासाठी एक अविश्वसनीय पुस्तक आणि त्याच्या लेखकाबद्दल आपण बोलणार आहोत, ज्याने आर्थिक साक्षरतेचा नवीन मार्ग दाखवला आहे. होय, आम्ही बोलत आहोत प्रफुल्ल वानखेडे यांच्याविषयी. अतिशय जबरदस्त यांचं हे गोष्ट पैशा पाण्याचे पुस्तक आहे. आता या पुस्तकाचं नेमकं आपण काय, या पुस्तकामध्ये आपल्याला साध्य काय होणार आहे? प्रफुल्ल वानखेडे हे एक प्रसिद्ध उद्योजक आणि प्रेरणादायक व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक कंपन्या भारत आणि 18 अन्य देशांमध्ये यशस्वीरित्या कार्यरत आहेत. पण त्यांचे खरे योगदान आहे ते आर्थिक साक्षरता आणि सामान्य माणसाला पैशाचे व्यवस्थापन कसे करावे याबद्दल वानखेडे साहेब अतिशय तळमळतेने, जिद्दीने आणि आत्मीयतेने ते प्रयत्न करत असतात. ते मार्गदर्शन सतत करत असतात. गोष्ट पैशा पाण्याची हे पुस्तक म्हणजे फक्त पैशाबद्दलचं पुस्तक नाही, तर हे एक जीवनपट आहे, जो की लेखकांनी त्यांच्या संपूर्ण जीवनामध्ये झालेले किस्से यामध्ये मांडलेले आहेत. या पुस्तकात प्रफुल्ल वानखेडे यांनी आपल्या अनुभवांद्वारे सांगितले आहे की पैसा आणि वेळ हे दोन मूल्यवान संसाधने कशी योग्यरित्या गुंतवावी, जेणेकरून तुमचे आयुष्य सुरक्षित आणि समृद्ध होईल. पुस्तकात त्यांनी गरीब आणि श्रीमंत यांच्यातील फरक, बचत, गुंतवणूक आणि व्यवहार कुशलतेचे महत्त्व अतिशय समजूतदारपणे, जे की तुम्हाला अगदी काही मिनिटांमध्ये क्लिक होईल तुमच्या डोक्यामध्ये, अशा प्रकारे समजावलेलं आहे. हे पुस्तक केवळ माहितीपूर्ण नाही तर प्रेरणादायकही आहे. याच्यामधनं तुम्हाला इन्फॉर्मेशन तर भेटणारच आहे, परंतु मोटिवेशन देखील तुमचं चांगलं होणार आहे. तुम्ही पैशाच्या बचतीसाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहात, पैसे कमवण्यासाठी तुम्ही पाऊल उचलणार आहात. तुम्हाला यशस्वी उद्योजक व्हायचं असेल तर नक्की हे तुम्ही पुस्तक वाचलं पाहिजे.
प्रफुल्ल वानखेडे यांनी सांगितलं आहे की आर्थिक यश मिळवण्यासाठी केवळ हार्डवर्क नव्हे तर स्मार्ट वर्क आणि योग्य नियोजन आवश्यक आहे. शिवाय त्यांनी तरुणांना आणि सर्वसामान्य माणसाला सल्ला दिला आहे की आर्थिक साक्षरता ही आजच्या काळाची गरज आहे. हो, आपण हे जे चॅनल ज्या उद्देशाने चालू केलेलं आहे, या चॅनलचा, या आपल्या Farmingo Tech Finance चा महत्त्वाचा उद्देश म्हणजे सर्वसामान्य तळातील गाळातील माणसांना अर्थसाक्षरतेची जाणीव व्हावी आणि त्यांच्या हातामध्ये पैसा चांगला खेळावा, पैशाचं महत्त्व त्यांना कळावं आणि श्रीमंती त्यांच्या दारी जावी. हे पुस्तक मराठी साहित्यातील एक ऐतिहासिक यश आहे असं मी म्हणतो. प्रकाशनानंतर अवघ्या 15 दिवसात 30,000 प्रतींची विक्रमी खप या पुस्तकाची झालेली आहे. महिन्याभरात लाखभर प्रती बाजारात आल्या. मराठीसह 9 भाषांमध्ये भाषांतरित होणारे हे पुस्तक आज 121 देशांमध्ये वाचले जाते. हे पुस्तक का इतके लोकप्रिय झाले याचे कारण आहे त्यातील साधे आणि व्यवहारिक सल्ले. होय, अगदी सर्वसामान्य माणसालाही साध्या सोप्या समजेल अशा भाषेमध्ये, जसं आई लहान लेकराला समजावते, अतिशय त्याच भाषेमध्ये या पुस्तकामध्ये लेखकांनी आपल्याला अर्थसाक्षरता समजावून सांगितलेली आहे. प्रसिद्ध मिसाईल शास्त्रज्ञ अरुण तिवारी यांनी या पुस्तकाबद्दल म्हटले आहे, हे वाचताना मला जणू माझे गुरु डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याशी संवाद साधत असल्याची अनुभूती मिळाली. हे पुस्तक तुम्हाला नवनवीन संधी शोधण्यासाठी, आर्थिक नियोजन करण्यासाठी आणि जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रेरित करेल. हे या पुस्तकाचा हा रिव्ह्यू आहे. मित्रांनो, तुम्ही ही गोष्ट पैशापाण्याची हे पुस्तक वाचून तुमच्या आर्थिक जीवनात बदल घडवून आणू शकता. हे पुस्तक ॲमेझॉन किंवा इतर अनेक ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहेच, परंतु त्याहीपेक्षा अगदी रिझनेबल रेटमध्ये Farmingo Tech Finance तुम्हाला अगदी 4 दिवसामध्ये पुस्तक फास्ट डिलिव्हरीने प्रोव्हाइड करणार आहे. त्यासाठी आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती आम्हाला संपर्क साधा आणि आमच्याकडून या पुस्तकाची तात्काळ मागणी करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये एक श्रीमंतीच्या मार्गाकडचं पाऊल टाकण्यासाठी तुम्ही ही पुस्तक वाचून सुरुवात करा. म्हणजे या नवीन आर्थिक वर्षामध्ये तुम्ही तुमच्या आर्थिक साक्षरतेच्या वाटेकडे किंवा आर्थिक साक्षरतेच्या मेन जो उद्देश आहे, जो आपला ध्येय आहे, त्याच्याकडे आपण वाटचाल करू. अगदी तुम्हाला आम्ही व्हॉट्सअप क्रमांकावरती जर तुम्ही संपर्क साधला, त्या ठिकाणी आमची टीम तुमच्याशी या पुस्तकाच्या विषयी फक्त तुम्हाला तुमचा पत्ता आम्हाला द्यायचा आहे, पिनकोड आणि राहता पत्ता, एवढी गोष्ट तुम्हाला व्हॉट्सअपने सेंड करायची आहे. पेमेंट झाल्याच्या नंतर तुम्हाला लगेच डिलिव्हरी स्लिप भेटेल आणि येत्या 4 दिवसाच्या आत किंवा काही केसेसमध्ये 5 दिवसही लागू शकतात, परंतु 4 दिवसामध्ये तुम्हाला पुस्तक हे नक्की पोहोच होईल आणि हे पुस्तक तुमचं जीवन समृद्ध करणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण हे पुस्तक आहे, त्यासाठी नक्की आपण हे पुस्तक आमच्याकडनं मागवाल आणि वाचाल. विशेष म्हणजे हे पुस्तक महाराष्ट्रातील प्रत्येक ठिकाणपेक्षा आम्ही स्वस्त दरामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत. मित्रांनो, तर आजचा हा गोष्ट पैशा पाण्याची गोष्ट पैशा पाण्याची या विषयाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. अतिशय सुंदररित्या हे पुस्तक लेखकांनी बनवलेलं आहे. काही प्रमाणामध्ये तुम्हाला या पुस्तकाचं थोडंसं दाखवतो. ही पुस्तकाची फ्रंट म्हणजे बाजू आहे, त्याचबरोबर ही पुस्तकाची बॅक साईड आहे आणि त्यानंतर पुस्तकाच्या इनमध्ये आतमध्ये अशा स्वरूपाचं गोष्ट पैशा पाण्याची हे हेडिंग आहे. त्याचबरोबर हे अशा प्रकारचं अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये एकदम फॉन्ट या ठिकाणी चांगले आहेत, तुम्हाला वाचताना कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही. हे माझ्याकडचं जुनं पुस्तक हे मी जे की वाचलेलं आहे, परंतु अतिशय मला या पुस्तकामध्ये अनेक गोष्टी अशा भावल्या जे की आपण तात्काळ ॲक्शन घ्यायला लागू असं या प्रकारचं हे पुस्तक आहे. तर नक्की आपण मागवा. धन्यवाद.